बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी उमदी विजयपूर राष्ट्रीय महामार्गाच्या ठिकाणी बालगाव गावाशेजारी असलेल्या बोर नदीच्या ठिकाणी नदीला पाणी आल्याने वाहतूक खोळंबलेली आहे. सध्या बालगाव नजीक असलेल्या बोर नदीच्या ठिकाणी राष्ट्रीय महामार्गावरील जे पूल आहे या पुलाचं काम सुरू आहे आणि या कामाच्या ठिकाणी पर्यायी रस्ता काढून देण्यात आला आहे. मात्र या पर्यायी रस्त्याला या नदीच्या ठिकाणी पाईप कमी टाकल्याने पाण्याचा विसर्ग योग्य पद्धतीने होत नाहीये, त्यामुळे पाणी तुंबलेल्या अवस्थेत आहे आणि पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे आणि या महामार्गावरून अवजड वाहतूक मोठ्या प्रमाणात ये जा करत असल्यामुळे या ठिकाणी धोका निर्माण झालेला आहे. बालगाव येथील या पुलावर सद्यस्थितीला एक फुटापर्यंत पाणी वाहत असून रात्री जर पावसाचा जोर वाढला, पाण्याचा विसर्ग वाढला तर पूर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. उपाययोजना करण्यासाठी महसूल आणि पोलीस प्रशासनाने पुढाकार घ्यावा अशी मागणी देखील नागरिकातून होत आहे. बालगाव गावानजीक असलेल्या बोर नदीच्या ठिकाणी पुलाचं काम सुरू आहे आणि याच ठिकाणी पर्यायी रस्ता काढून देण्यात आला आहे. अवजड वाहतूक या रस्त्यावरून ये जा करत आहे. सध्या सध्या रस्त्यावरून पाणी वाहत असल्यामुळे अवजड वाहतूक धोकादायक बनलेले आहे आणि दो रस्त्याच्या दुतर्फा या ठिकाणी अवजड वाहतूक थांबलेली पाहायला मिळते आहे.